इकडे सगळं कचरा म्युन्सिपाल्टीने 8 दिवसात कचरा इकडे टाकलाय आणि ते आता सगळं वाहून वाहून सगळं शेण सगळं हे पण सगळं आमच्या ओटीवर आलाय. येऊन पाहिजे तर बघा तुम्ही ते दाखवायला
मग कोण लोकप्रतिनिधी वगैरे कोण बघायला येतात?
कोण हे बघत नाही. 4 दिवसात इकडून पाण्याचा रस्त्यावर सगळा कचरा टाकलाय, सगळा कचरा टाकून ठेवले.
आमदार नगरसेवक, आमदार नगरसेवक बघायला येतात काय?
कोण नाही, कोण येत नाही, कोण येत बघायला नुसतं सांगते मत मागायला येतात, ते मागायला येतात.
सांगतात हो आपण करू आपण करू. आता म्हणतात नगरपालिकेला आयुक्तांनी शेरा मारलाय. आणि आयुक्तांनी फक्त अख्ख्या वसई तालुक्यात फक्त आमच्याच गावावर शेरा मारला का? काय नक्की प्रॉब्लेम काय आमच्या वटार गावाचा? नाहीतर गावाचं नाव बदलून गटार तरी ठेवा.
आता हे पाणी साचलेलं आहे, मुलांच्या शाळेचं वगैरे कसं काय असतं?
बंद ना, माझी मुलगी शाळेत घरी आहे, 2 दिवस आता सुट्टी. काय करणार?
आणि मग एखाद्या माणसाला जर काय हॉस्पिटलला जायचं लागत असेल तर
ते स्वतःने बघायचं नाही आता मरू दे, काय करणार?
मग आमदार वगैरे कधी?
आमदार काय तो त्याच्या घरी राहिलाय, मस्त झोपतो आरामशीर खाऊन पिऊन.
Top 10 Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर आणि यावेळेला मी उपस्थित आहे वटार दत्त मंदिर रोडवरती. आपण जर खाली पाहिलं तर ही नदी झालेली आहे, तर ही नदी नाहीये तर हा रस्ता आहे. या रस्त्याला आता नदीचं स्वरूप आलेलं आहे आणि इकडचे जे गावकरी ग्रामस्थ आहेत ते त्रस्त झालेले आहेत. Vasai Virar शहर महानगरपालिका जगातली सर्वात मोठी आंधळी, लुळी आणि लंगडी भ्रष्टाचारी महानगरपालिका म्हणून ओळखली जाते. त्याचंच हा उदाहरण आहे. ज्या वेळेला रस्ते बनतात, रस्त्याचे आस्थापना बनतात, त्यावेळेला गावकऱ्यांना विश्वासात न घेता हे कोणते इंजिनियर जे अशा प्रकारे काम करतात. आणि जर आपण पाहिलं तर बाजूला एवढी चांगली सुंदर घरं आहेत आणि त्या घरामध्ये जर पाणी शिरत असेल तर मग सामान्य माणसांनी करायचं काय? त्यांच्या व्यथा त्यांनी कोणाला सांगायचं? या ठिकाणी आमदार पाहायला येत नाही, नगरसेवक पाहायला येत नाही. Vasai Virar शहर महानगरपालिकेचं तर बोलूच नका. आपल्यासोबत वरिष्ठ नागरिक आहेत, त्यांची गाडी बंद पडली. काका, नाव सांगा तुमचं.
रमेश नाईक.
कधीपासून इथे पाणी साचायला लागलं?
अरे कधी सातला कधीपासून तो पाच किती वर्ष झाले ते काय सांगता येत नाही, एवढे वर्ष झाले त्याला.
कधीपर्यंत हे पाणी असतं रस्त्यावर?
हा?
पाणी कधीपर्यंत असतंय?
असं म्हणजे पाऊस आहे तोपर्यंत चालूच आहे, ते काय लवकर हटतच नाही आहे.
मग ज्या वेळेला असं पाणी साचतं त्यावेळेला एखाद्या माणसाला रुग्णालयात वगैरे न्यायला लागत असेल, मुलांना शाळेत न्यायला लागत असेल तर काय समस्यांना समोर जावं लागतं?
काय त्याचं ते बोलायलाच नकोय, ते खांद्यावर घेऊन जायला लागेल आम्हाला, असं परिस्थिती आहे. असं बोलतो उचलून आम्हाला कपडे उचलून घेऊन जावं लागते नंतर.
हे जे वसईचे आमदार आहेत कधी तुम्हाला बघायला येतात का अशा परिस्थितीत?
कधी ते आम्ही ओळखतच नाही असं झालेलं आहे, ओळखत नाही असं झालेलं आहे, कारण बघायला येतच नाही, ते येतच नाही तर आम्ही काय करणार असं आहे ना.
ओळखतच नाही.
ओळख एकदा बघायला तरी आले पाहिजे.
म्हणजे बघा, इकडचे जे आमदार आहेत ते लोकनेते Hitendra Thakur आहेत. काकांचं असं म्हणणं आहे की आम्ही त्यांना ओळखतच नाही. सर, नाव सांगा तुमचं.
ज्ञानेश डिमेलो.
किती दिवसापासून, किती वर्षापासून ह्या समस्या आहेत तुम्हाला?
5-6 वर्ष झाले रगाचं चालूच आहे, पण कोण बघत लक्षच देत नाही. येतात नगरसेवक येतात, हे येतात, उद्या हे करू हे करू आणि असंच राहते.
आश्वासन आहे.
आश्वासन देतात, उद्या ह्या पळी असं करू, ह्या पळी असं करू, कोण करतच नाही.
आता हे पाणी साचलेलं आहे, मुलांच्या शाळेचं वगैरे कसं काय असतं?
बंद नाही. माझी मुलगी शाळेत घरी आहे, 2 दिवस आता सुट्टी, काय करणार?
आणि मग एखाद्या माणसाला जर काय हॉस्पिटलला जायचं लागत असेल तर
मग ते स्वतःच बघायचं नाही तर मरू दे, काय करणार?
मग आमदार वगैरे कधी?
आमदार तो त्याच्या घरी राहिलाय, मस्त झोपतो आरामशीर खाऊन पिऊन.
खरं आहे, लोकांची व्यथा आहे ही. कुठेतरी लोकप्रतिनिधीने यांच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. अशी जर का या गावांची अवस्था होत असेल, इतकं सुंदर हे गाव आहे, इतके सुंदर घर आहेत, परंतु पाणी जे आहे ते दरवाजापर्यंत आलेलं आहे, मग त्यांनी करायचं काय? काका, नेमकं काय कारण आहे हे पाणी इथे साचण्याचं?
इथे नियोजन चांगलं नाही आहे. पहिला जो गटार केलेला होता त्यात कोणते इंजिनियर होते आम्हाला माहित नाही. आणि हा काही मोठा प्रश्न नाही आहे, हा फक्त एक 2 फुटाचा स्लूप बदली करण्याचा एवढाच एक मोठा प्रश्न आहे. जास्तीत जास्त मला वाटते 200 की 300 फूट लांब पाईपलाईन टाकली तर हा प्रश्न निघून जाईल. पण ह्याकडे सगळ्यांचं दुर्लक्ष आहे. ह्याला कारण काय हे आम्हाला समजत नाही.
मग इकडचे जे महानगरपालिकेची जी लोक आहेत, अधिकारी लोक आहेत, ती तरी तुम्हाला पाहायला वगैरे येतात का?
येतात ना, पाऊस सुरू चालू झाला, असं पाणी जमलं, फोन केला, येतात, काहीतरी करू आपण, संपला विषय संपला,
पुढच्या पुढच्या वर्षी करू.
पुढच्या वर्षी म्हणजे फक्त आश्वासन.
पुढच्या वर्षी करू. असं करता करता 7 वर्ष झाली, अजून काहीच नाहीये.
असं असं.
मग तुमची मागणी काय आता, काय केलं पाहिजे, तुमचं काय मत आहे सगळ्यावरती, उपाय काय आहे?
उपाय आमच्या रोडवरूनच पाईपलाईन टाकून तो एक मागे शेती आहे, तो समुद्रात जाणार लाईन आहे, त्या लाईनला कनेक्ट करून द्या, बस, बाकी काहीच नाही. हा मोठा प्रश्न आहे.
खरं आपण जर पाहिलं तर त्यांची रास्त मागणी आहे. सुरुवातीला एक चांगला गटारासाठी एक व्यवस्थित जागा नेमावी आणि याची जी आउटलेट आहे ती समुद्रात द्यावी, कारण अशा प्रकारे अशा पद्धतीने जर नगररचना होत असेल तर कुठे ना कुठेतरी ह्याचा रेकॉर्ड तरी महानगरपालिकेकडे आहे की नाही हा विचार करणारी गोष्ट आहे. काय सांगाल सर?
महत्वाचा विषय असा आहे ना की अगोदर जे पाणी जाण्याचे मार्ग होते, हे पारंपरिक मार्ग, ते गावातल्या बुजुर्ग लोकांना सगळे पद्धतशीर माहिती होते.
पारंपरिक मार्ग.
आता जेव्हा हे गटाराची वगैरे व्यवस्था केली तेव्हा गावातल्या लोकांना विचारायला पाहिजे होतं की पाण्याची गटाराची रुंदी वगैरे कशी पाहिजे होतं, जेणेकरून ते लोक चांगलं सजेस्ट करू शकतात की पाणी कुठून निघू शकतो.
विश्वासात घ्यायला पाहिजे होतं त्यांना.
आता आमच्याकडे जो पाणी येण्याचा मार्ग आहे इकडनं कंप्लीट हा जातो समुद्राकडे जाणारा मार्ग आहे आमचा, आणि इकडनं ह्या रस्त्याने डेली ये जा करणारी म्हणजे आमच्या नंदाखालपासून ते पूर्ण आमच्या वटार गावातली सगळी मंडळी अगदी रानपट्टीपर्यंत, आणि त्यांच्या सगळ्यांची शेती आहे ती आमच्या त्या बाजूला आहे, म्हणजे आमच्या रस्ता ओलांडून समुद्राकडे जातो.
म्हणजे हा रस्ता थेट समुद्राकडे जातो.
तर त्यांना रोज जाण्या येण्यासाठी पण भरपूर त्रास होतो. आणि तुम्ही सांगितलं तसं अडीअडचणीच्या वेळेला तर म्हणजे भरपूर प्रॉब्लेम आहे सर्वसामान्य माणसाला. विषय हा 6-7 वर्ष झाले आहेत. आता तुम्ही बघितलं तर तिकडे थेट गाडी पण बंद पडलेलं आहे. हे बघा, ही गाडी वगैरे घेऊन जात आहे.
विषय महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी येऊन गटाराच्या नियोजनासंदर्भात गावातल्या बुजुर्ग लोकांशी विचारून की इकडनं कसा काय आपल्याला मार्ग काढता येईल, तर मार्गाचं सोल्युशन आता आमचे म्हणजे गॉडफ्री परेरा आहेत, कैलास पाटील आहेत, हे पण तुम्हाला सांगतील की म्हणजे कोणत्या प्रकारे इकडनं मार्ग आपल्याला मिळू शकतात थेट समुद्राकडे पाणी जाण्यासाठी. आणि त्यांचं घर आहे ते गेल्या 6-7 वर्ष झाले बाधित आहे आणि संपूर्ण गाव आहे तो वेगळाच. त्यांचं घर आता तुम्ही जर बघितलं तर पूर्ण पाण्याखाली गेलेलं आहे. आणि म्हणजे त्यांना पण तुम्ही म्हणजे समस्येविषयी विचाराल तर ते तुम्हाला आणखी.
सर, एवढं सुंदर तुमचं घर आहे आणि आता ते पाण्याखाली आहे.
हे मागचे 6 वर्षाले सेम कंडिशन आहे, काय नवीन नाही मला.
काय काय नुकसान, म्हणजे घरामध्ये काय काय नुकसान होतं?
ते सगळं होतच, ते नुकसान होतच. कुठे बाहेर जायचं नाही, कुठे यायचं नाही, असं घरात बसून राहायचं. संपूर्ण अक्षरशः महापालिकेने सर्व अख्ख्या पूर्ण गावाला वेठीस पकडलेलं आहे. आणि जाण्याचा पारंपरिक वेळ हा त्यांनी बंद करून ठेवला. आता इकडून जायचा त्यांना यावेळेस मागच्या 3 वर्ष आम्ही सांगतोय की या रोडनं कोपरा या साईडनं कोसळून जाऊ शकतो रोड, गटार जाऊ शकतो. सांगतात हो आपण करू, आपण करू. आता म्हणतात नगरपालिकेला आयुक्तांनी शेरा मारलाय. आणि आयुक्तांनी फक्त अख्ख्या वसई तालुक्याने फक्त आमच्याच गावावर शेरा मारला का? काय नक्की प्रॉब्लेम काय आमच्या वटार गावाचा? नाहीतर गावाचं नाव बदलून गटार तरी ठेवा, कशाला वटार नाव ठेवलाय? करा काहीतरी.
खरं आहे. असं असताना मग वटार कशाला, गटारच गावाचं नाव ठेवा. आपण जर पाहिलं तर एकंदरीत Vasai Virar शहर महानगरपालिकेचं या गावांकडे लक्षच नाही. इतकी सुंदर वसई आहे, पण त्या वसईला कशा प्रकारे गलिच्छ या आयुक्तांनी बनवलेलं आहे हे आपण पाहतोच. अलीकडे जर आपण पाहिलं तर हे घर आहे जवळजवळ पाण्याखाली गेलेलं आहे. मुलं शाळेत जात नाहीयेत. जर एखादा व्यक्ती आजारी पडला तर त्याला रुग्णालयाला कसं नेणार, असे काही प्रश्न आहेत. असं असताना या वसई विरारमध्ये असा कोणता नेता आहे जो येईल आणि आमची वसई ही अशी सुसज्ज होईल? एकेकाळी हिरवी वसई ओळखली जाणाऱ्या वसईचा अक्षरशः Vasai Virar शहर महानगरपालिकेने सत्यानाश केलं, हे मात्र खरं. कुठे ना कुठे आपण जर पाहिलं तर आज तिकडनंही पाणी इकडे येतो, इकडनंही पाणी या मध्यभागी थांबतो. असं असताना पाणी जायला जो पाण्याचा जो निचरा होण्यासाठी जी जागा आहे तीच कुठेच दिसत नाही. आपण जर पाहिलं तर सगळीकडे आपल्याला या गावामध्ये नदीचं स्वरूप आलेलं दिसतंय. खरं तर हा रस्ता आहे, हा रहदारीचा रस्ता आहे. इथे आपण जर पाहिलं तर येणाऱ्या काळामध्ये रहदारी होत असते. असं असताना कुठे ना कुठेतरी Vasai Virar शहर महानगरपालिकेचे जे इंजिनियर आहेत त्यांनी गावातल्या वरिष्ठ नागरिकांना विश्वासात घेऊन हा पाण्याचा निचरा कसा करता येईल, हे पाणी कुठे सोडता येईल याचा विचार करणं काळाची गरज आहे. Top 10 Maharashtra news.